रात्री 11-12 वाजता फोन येतात का बैल द्या आम्हाला, बैल द्या, जबरदस्तीमध्ये फोन येतात हे. आणि फोनवर उलटे पण बोलतात, मोठा तुमचा बैल पलतो, हे पलतो. पण त्यांना कॉल करणाऱ्यांना मी एकच सांगतो का तुम्ही ड्रिंक करून कॉल नका करू, दिवसा उजेरा कधी पण कॉल करा आणि बोलण्याची भाषा थोडी नीट वापरा. मी घेतला बैल, खंड्याची खरेदी किंमत खरी 3,05,000ला आम्ही बैल घेतलेला आहे.
बरोबर, म्हणजे कुठेतरी आपला नंदी पळून आपल्यालाच उलटे शब्द ऐकायला लागतात.
हां, आणि धमकवण्याचा विषय, धमकवण्यावर आम्ही काही जाणार नाही, कोणी कितीही केला तरी, कारण की आमची घरची गाडीच पलतो, तीच सध्या आम्ही तरी पलवू.
मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपली रणजितदादा मुकादम जय अग्निमाता प्रसन्न पिंपळस भिवंडी यांचा आज घरचा साज खिडकालीच्या मैदानामध्ये पळाला आणि चांगला गुलाल घेतलाय. विचारूया. रणजितदादा नमस्कार.
नमस्कार.
आज घरचा साज मला वाटतं ही मुलाखत आपली आधी पण झालेली आहे. पुन्हा एकदा मला नावं सांगा. आता हा पिंटे आहे आणि त्याचं नाव मी विसरलो होता.
हा पिंट्या आणि हा नवीन खरेदी खंड्या खरेदी झालेली,
म्हणजे खरेदी झालाय का आता? आणि मागच्या वेळेला मला वाटतं तुम्ही उतरवलं तर खिरकालीच्याच मैदानाला की एक दोन गाड्या खेळून नंतर आपण बघूया खरेदीचा विषय असा काय होता.
उतरवला होता. हां, पहिले उतरवला होता आम्ही, तेव्हा पण चांगली गाडी पळाली.
आणि
लगेच 4-5 दिवसांनी आम्ही जाऊन व्यवहार केला होता, कारण की पिंट्याला आमच्या पैरे भेटत नव्हते, त्याच्यामुळे हा बैल आम्ही घेतलेला आहे.
बरोबर आहे. आता कशी काय गाडी आज मैदानामध्ये जमून झाली का काय बॅनरवर जमली होती?
नाही, बॅनरवर नाही जमली. आपले मित्रच आहेत तलोजाचे आदनान पटेल, त्यांनी नाव दिला होता तर घरच्या गाडीचा. तर बरं चला पोरांना बघू, बरं आता नवीन बैल घेतलेला आहे, घरच्या गाडीचा अंदाज तरी भेटेल. गाडी फिरवली आम्ही त्यांच्यावर, मैत्रीपूर्ण लढत झाली आमची.
बरोबर, मैत्रीपूर्ण. आणि किती वेळ लागला गाडीला आज म्हणजे खाली थांबून? कारण मला वाटतं खूप गाड्या होत्या खाली.
खाली खूप गर्दी होती ना, ती पण गाडी भरपूर मागे होती, तरी 1-1.5 तास लागला आम्हाला गाडी सोडायला.
आणि कसं काय आता नियोजन तुम्ही सांगितलं का पिंट्याला पैरा नाही मिळत म्हणून आम्ही नवीन खरेदी केली, काय बोलाल याविषयी? म्हणजे कुठेतरी एक मला वाटतं आपण या क्षेत्रामध्ये किती पण आपला मोलाचा वेल कोणाला दिला तरी तो काही कामाचा नाही असा ठरतंय, काय बोलाल?
आता कसं माहिती आहे का, तो दिवाळीपासून आम्ही बैल घेतला होता, बैल पळवला पण 2-4 बैलात, पण कोणी पैरेच द्यायला बघत नव्हते. तर यो खंडू उतरवला होता आम्ही, तेव्हा चांगली गाडी मारली आम्ही ना, तेव्हा व्यवहार केला होता न. बैल आणायला जरा आम्हाला 10-15 दिवस गेले ना.
बरोबर
त्याच्यानंतर आपण आपले मित्रच आहेत खुटारीचे सुनील शेठ, त्या सोन्यामध्ये जेव्हा पिंट्या पळवला त्या टायमाला पिंट्या भरपूर चर्चेत आला, तर तिथून आम्हाला भरपूर फोन यायला लागले का पैरा पाहिजे, पैरा पाहिजे. पण कसा आता हा बैल पण घेतले, त्याच्यामुळं आज भरपूर फोन आले होते या मैदानाला पण, पण आम्ही कोणालाच नाही सांगितलं नाही का पैर देतो म्हणून बैल, कारण की म्हणा घरची गाडी पलवायची होती आज.
बरोबर आहे. आणि किती अंतरात झाली गाडी, काय बोलाल?
गाडी झाली अंतरात, भरपूर अंतरात झाली गाडी.
आणि खिडकालीचं मैदान मला वाटतं एक यशस्वी मैदान आहे तुमच्यासाठी, काय बोलाल?
खूप यशस्वी मैदान आहे, कारण की या मैदानात गुलाल होतोच आपला आणि भरपूर बैला पण आपली पलतात.
कोणी पलवली गाडी आज?
आज आपला घरचा ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर चांदपोला.
चांदपचा पंकज. आणि आयोजन नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
आयोजन तर चांगलाच असतो, खाली खालती थोडी गर्दी होतो, तीच
तर ती थोडी अजून सुधार यावा त्याच्यामध्ये.
हां.
आता खंड्याची खरेदी कशी काय, म्हणजे आता थोडीशी माहिती द्या आम्हाला, कारण लोकांपर्यंत माहिती पोहोचवूया आपण कितीची खरेदी झाली आणि कसा विचार केला तुम्ही खंड्या घ्यायचा.
खंड्या ज्या टायमाला पिंट्यामध्ये आम्ही पलवला होता त्या टायमाला 2-3 दिवसांनी जाऊन आम्ही घेतला बैल. खंड्याची खरेदी किंमत खरी 3,05,000ला आम्ही बैल घेतलेला आहे.
वय आणि जाती किती आहे आता?
आत्ता दाती 6 दाती आहे तो.
म्हणजे दाती पूर्ण झाले. आणि पिंट्या पण सहा दाती आहे, कर्जात लावायचा आहे.
नाही, पण 6 दाती आहे, अजून कर्जात काढले नाही.
आणि पिंट्या पण मला
पिंट्या बडा बैल आहे, कर्जात काढलेत त्याने.
कर्जात कारल्यात.
हां,
आणि कायम मला वाटतं तुमचे वडील असायचे त्यावेळीचा खेळ तुम्ही स्वतः त्यांच्यासोबत जाऊन बघितलेला आहे, तो खेळ आणि आताचा खेळ काय म्हणजे बदल वाटतं? कारण आता तुम्ही सांगितलं की पायऱ्या होत नाही आम्हाला.
भरपूर भरपूर बदल आहे, कारण की आता आमची जवळजवळ या क्षेत्रामध्ये आमची तिसरी पिढी. पण पहिल्या आमच्या वडिलांच्या टायमाला आहे ना शब्दाला मान असायचा का कुठला आपण बैल मागितला या कोण माणुसकीच्या हिशोबाने देतात. पण आज जवळजवळ आम्हाला आमचा बैल पळून आहे ना रात्री 11-12 वाजता फोन येतात का बैल द्या आम्हाला, बैल द्या, जबरदस्तीमध्ये फोन येतात हे. आणि फोनवर उलटे पण बोलतात, मोठा तुमचा बैल पळतो, हे पळतो. पण त्यांना कॉल करणाऱ्यांना मी एकच सांगतो का तुम्ही ड्रिंक करून कॉल नका करू, दिवसा उजेरा कधी पण कॉल करा आणि बोलण्याची भाषा थोडी नीट वापरा.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी आपला नंदी पळून आपल्यालाच उलटे शब्द ऐकायला लागतात.
हां, आणि धमकवण्याचा विषय आहे, धमकवण्यावर आम्ही काही जाणार नाही, कोणी कितीही केला तरी, कारण की आमची घरची गाडीच पळतो, तीच सध्या आम्ही तरी पळवू.
बरोबर आहे. म्हणजे जसं आता तुम्ही विचार केला आहे की जसं आपल्याला कोणी पैरणं देत तर आपण पण सध्या कोणाला पैरणं देऊ, आपण घरची गाडी पालूया.
हां बरोबर. आता आम्हाला पण भरपूर पैऱ्याला अडचणी आल्या, ज्या टायमाला आम्हाला डायरेक्ट पिंट्याला नाकार दिले, नाही देत बैल. आता आम्ही तर तशी बोलणार नाही, कारण की वयाचा मर्यादा ठेवतो आणि सगळ्यांशी आम्ही चांगलेच बोलतो.
बरोबर आहे.
आणि या क्षेत्रात आहे ना आम्हाला उजेडात आणणारा दीपेश पाटील दावडीचा झाला, आपला मित्रच आहे, भाऊ आहे, तो झाला. वापस डेरवलीचा विजय शेठ शेलके झाले, यांचा मोलाचा वाटा आहे. कारण की ज्या ज्या टायमाला आम्हाला बैल लागत होते त्या त्या टायमाला आम्हाला प्रत्येक टायमाला बैल दिलेला आहे. आता इथला दीपेश शेठ आहे ना, कधी अर्ध्या रात्री फोन करावा त्यांना का बैल पाहिजे म्हणा, त्यांनी डायरेक्ट सांगायचं ये रणजित अड्ड्यात घेऊन आपण गाडी पळवू आपण.
त्यांना कधी पण
त्यांना अर्ध्या रात्री आता दीपेश शेठनी कधी पण सांगावं, त्याचं तुफान आल्यावर या लक्ष आहे, त्यांनी सांगावं म्हणा का रणजित तुझा दावणीचा 4 बैल आहे, त्याच्यातलं कुठला पण बैल पाहिजे म्हणा, तो त्या अड्ड्याला सोडून देईल मी.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी आपल्यासाठी जे उभं राहिले आपण पण त्यांच्यासाठी उभं राहायचं.
बरोबर.
आता जो खेळ तुम्ही सांगितला की कुठेतरी कॉल करता ड्रिंक करून किंवा काही पण करून, ते न व्हायला पाहिजे. आता तुम्ही मेसेज पण दिला आहे, तर म्हणजे जसं आता आपला हा क्षेत्र चालला आहे बघा, हा क्षेत्र आता एक आगल्या वेगळ्या वलनावर चालला आहे, कारण आता मला वाटतं थोडीशी चुरस व्हायला लागली आपल्या क्षेत्रामध्ये.
एक
काय बोला?
चुरस तर भरपूर होतो, ज्यांना बैल नाही दिला मग ते गाड्या खेळू हे करू. आता आम्ही तर कोणाला हरवण्यासाठी मैदानात येत नाही, आमच्या गाडीला गुलाल कसा होतो हाच विचार करून आम्ही मैदानात येतो.
बरोबर आहे. आणि आज गाडी पळाली त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं की आपला पुढचा भविष्य कसा वाटतं या घरच्या गाडीचा?
पुढचं भविष्य आम्हाला चांगलाच वाटतो, कारण की भरपूर आमची बैला नाव करणार आहेत पुढच्या भविष्यात. आता 2-3 जरा पहिल्यासाठी आपल्याला कॉल आलेले आहेत ना, त्यावेळी पण आपल्याला बैल दिलेले आहे. फक्त त्यांच्यासाठी बैल फोडणार आहे, नाही तर घरचीच गाडी आम्ही पळवणार आहे.
बरोबर आहे. चला, आजचा महत्त्वाचा गुलाल होता घरच्या गाडीचा आणि पहिल्यांदाच घरची गाडी पळाली त्या दिवशी, म्हणजे खरेदी झाल्यानंतर पहिल्यांदाच ना?
पहिल्यांदाच आजच गाडी घरची गाडी पळाली.
बरोबर आहे. कायम तुमच्या वडिलांचं नाव मला वाटतं तुम्ही एक शांत आणि संयमी गाडा मालक होऊन गेले, त्यांचं नाव तसंच टिकवतात. बघा, समालोचक आल्यानंतर हे तुमच्या वडिलांचं पण नाव घेतात, काय बोलाल?
आजोबांचं नाव आमचं, आम्ही हा खेळ आहे आजोबांच्या नावासाठी टिकून ठेवलेला आहे आणि याच्या पुढे पण टिकवू आम्ही.
बरोबर आहे.
स्वर्गीय नानू मुकादम,
एकदम पिंपलाच भिवंडी.
स्वर्गीय नानुशेठ मुकादम पिंपळास भिवंडी याच नावाने आम्ही खेळ टिकू ना. आमचा ड्रायव्हर आहे पंकज. आता त्या दिवशी पण पंकजला सांगितलं असे असे फोन आलेत पहिल्यांसाठी, नाही बोलते रणजित कोणालाच बैल नाही द्यायचा, फक्त आपली घरची गाडी पहिले हाकल. आणि त्याला माझ्यापासून त्याला कॉन्फिडन्स आहे का घरची गाडी कोणाची पण गाडी म्हणजे आपण धरू आपण, पण आम्ही आमच्या हिशोबाने आम्ही खेळ करता राहू.
आणि तुझ्या बरोबर. चला, पुढची वाट अशीच
अग्नू माते की जय.
जय.
अभिनंदन देतो तुम्हाला, पुढची वाटचाल चांगली राहावं बस.
धन्यवाद.
Thank you, thank you.